कान टोचणं म्हणजेच पियर्सिंग करणं तुम्हालाही आवडतं का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर नक्की बघा. कान टोचण्याची पद्धत ही फार जुनी आहे. इतकंच नाही तर आधी मुलीच मोस्टली कान टोचायच्या, पण हल्ली मुलांना सुद्धा पियर्सिंगचं प्रचंड क्रेज आहे. फॅशनसाठी आता नाक आणि कानाशिवाय ओठ, जीभ, भुवई, नाभीमध्ये आणि शरीरातील कोणत्याही भागात पियर्सिंग केलं जातं. आणि आवडते दागिने जसं की सर्जिकल स्टेनलेस स्टील, सोनं, प्लॅटिनम यासारख्या मटेरियलचा वापर केला जातो, जे सुरक्षित आणि स्टायलिश असतात. पण ही फक्त फॅशनच नाहीये, तर पियर्सिंगचे आपल्या हेल्थसाठी भरपूर फायदे आहेत. ते नेमके काय आहेत ते बघूया. आपल्या कानाच्या लोबमध्ये असे काही पॉइंट्स असतात जे ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चरमध्ये महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे मेंदूचा विकास सुधारतो, मेंदूशी संबंधित नसा या सक्रिय होतात. दुसरं म्हणजे कान टोचल्याने एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढण्यासही मदत होते. म्हणूनच लहानपणी बाळाचे कान टोचले जातात. ज्या ठिकाणी कान टोचले जातात त्या ठिकाणचे पॉइंट्स किंवा नसांचा थेट संबंध हा महिलांच्या प्रजनन अवयवांशी जोडला गेलेला असतो. त्यामुळेच कान टोचल्याने महिलांमधील अनियमित पाळीची समस्या दूर होण्यासोबतच पाळी संबंधीच्या इतर समस्या देखील दूर होतात. स्पेसिफिकली असं मानलं जातं की डाव्या बाजूला नाक टोचल्याने मासिक पाळीशी संबंधित त्रास हा कमी होतो. नाभी म्हणजे आपल्या शरीराचा मध्यबिंदू, त्यामुळे इथे पियर्सिंग केल्यास पचनतंत्र सुधारू शकतं. पोटदुखी, ॲसिडिटी कमी होण्यासाठी देखील याचा फायदा होतो. पियर्सिंग करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, जसं की पियर्सिंग करून घेताना ते प्रोफेशनल पियर्स कडूनच आणि हायजेनिक स्टुडिओमध्येच करा. इन्फेक्शनचा धोका टाळण्यासाठी शक्यतो नवीन सुईचा वापर करायला सांगा. सुरुवातीला सर्जिकल स्टील, टायटेनियम किंवा गोल्डची ज्वेलरी वापरा, कारण ती तुमच्यासाठी सुरक्षित असते. पियर्सिंग नंतर योग्य केअर घ्या, अँटीसेप्टिक वापरा, दिवसातून दोन वेळा सेलॉइन सोल्युशनने स्वच्छ करा आणि इन्फेक्शन होणार नाही याची काळजी घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल तर ती पियर्सिंग करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. शरीरावर कोणत्याही भागाला इन्फेक्शन झालं तर त्यावर स्वतःच घरगुती उपाय करू नका, त्याबाबत डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप गरजेचं आहे. तर पियर्सिंग फक्त फॅशनसाठी नाही, हेल्थसाठी सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचं पियर्सिंग करायला आवडेल किंवा तुम्हाला पियर्सिंग बद्दल अजून काही प्रश्न आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेअर करा.